Tax deducted at source on online transactions पेमेंटवरती एक नवीन Tracking System. नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आज आपण बोलणार आहोत एका बदलाबद्दल जो भारताच्या कॅशलेस इकॉनॉमीला अजून एक पाऊल पुढे नेणार आहे. तो म्हणजे ऑनलाईन ट्रान्झॅक्शनवर TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स आणि TCS म्हणजे टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्सचे नवीन Tracking System. काय घडतंय दोन हजार पंचवीस मध्ये? सरकारने दोन हजार पंचवीस पासून U P I, debit, credit cards आणि पेमेंट्स गेटवे मार्फत होणाऱ्या मोठ्या डिजिटल व्यवहारांवरती TDS आणि TCS ची सक्ती लागू केली आहे. याचा अर्थ काय? आता काही मर्यादेपेक्षा जास्त ऑनलाईन पेमेंटवर टॅक्स डिडक्शन किंवा कलेक्शन आपोआप होईल आणि तो डेटा थेट इन्कम टॅक्स पोर्टलशी सिंक्रोनाइज केला जाईल. म्हणजेच काय, तुम्ही दहा लाखाहून जास्त अॅन्युअल बिझनेस पेमेंट युपीआयद्वारे करत असाल किंवा तुमच्या प्लॅटफॉर्मवर मोठ्या रकमा या कस्टमरकडून घेत असाल, तर त्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर आता टॅक्स ट्रेल तयार होत आहे. आणि याचा परिणाम कोणावर होणार आहे? सगळ्यात जास्त परिणाम होतो तो फ्रीलान्सर, कन्सल्टंट, त्याचबरोबर ई कॉमर्स सेलर आणि डिजिटल सर्व्हिस प्रोव्हायडर यांच्यावर, कारण हे सर्व व्यवहार पेमेंट गेटवे मार्फत होतात. आता पेमेंट गेटवेमध्ये कोण कोण येतं? Razorpay, cash free, Paytm, Google पे इत्यादी प्लॅटफॉर्म. आता या प्रत्येक ट्रान्झॅक्शनची ट्रेसेबिलिटी वाढणार आहे आणि प्रत्येक पेमेंटवर कुणी टॅक्स डिडक्ट केलंय, केव्हा केलंय आणि क्रेडिट कधी मिळालं, हे सगळ्याचं सगळं इन्कम टॅक्स सिस्टममध्ये दिसणार आहे. त्यामुळे होणार असं आहे की तुमचा कंप्लायन्सचे चॅलेंजेस खूप वाढणार आहे. सी ए आणि अकाउंटंटसाठी ही एक नवी परीक्षा ठरणार आहे, कारण आता प्रत्येक क्लायंटसाठी डिजिटल ट्रान्झॅक्शन, ऑडिट ट्रेल ठेवणं हे कंपल्सरी झालं, अनिवार्य झालं. तुम्हाला त्याच्याबद्दल वेगळा ऑप्शनच नाही. जर चुकीने TDS जास्त डिडक्ट झाला असेल किंवा क्रेडिट मिसमॅच झालं, तर रिफंड मिळवण्याची प्रक्रिया अधिक वेळखाऊ होते. पूर्वी ऑनलाईन एंट्रीज तपासून काम होत होतं, आता सगळे एपीआय कनेक्टेड डेटामध्ये, म्हणजे चुका पटकन सापडतात, पण दुरुस्त करायला तेवढा वेळ लागतो. सरकारचं उद्दिष्ट स्पष्ट आहे, मोठे डिजिटल व्यवहार नजरेखाली ठेवणं आणि अनरिपोर्टेड इन्कम कमी करणं. कॅशलेस इकॉनॉमी म्हणजेच आता पेपरलेस इकॉनॉमी नव्हे, तर मोर ट्रॅक्ड इकॉनॉमी, म्हणजे प्रत्येक व्यवहाराचा डिजिटल फुटप्रिंट आता कायमस्वरूपी रेकॉर्ड्समध्ये राहणार आहे. व्यवसाय आणि व्यावसायिकांसाठी काय शिकवण आहे? युपीआय आणि पेमेंट गेटवे स्टेटमेंट्स नियमित रिकन्सिल करा, त्याचे रिकन्सिलेशन प्रॉपर ठेवा. TDS क्रेडिट म्हणजेच Form twenty six A S, A I S हे क्रॉस चेक करा. रिफंड डिले टाळण्यासाठी तुमचे सगळ्या डिटेल्स प्रॉपर मेंटेन करून ठेवा. सी ए किंवा तुमच्या अकाउंटंटवर मंथली डेटा व्हेरिफिकेशन करा. नव्या युगात डिजिटल ट्रान्झॅक्शन वाढतं हे चांगलं आहे, पण त्याचबरोबर फायनान्शियल ट्रान्सपरन्सी ही अपेक्षित आहे. ज्यांनी डॉक्युमेंटेशन आणि रिकन्सिलेशन व्यवस्थित ठेवले त्यांच्यासाठी ही प्रणाली कंप्लायन्सेस सोपी ठरणार, पण ज्यांनी हे दुर्लक्ष केले त्यांच्यासाठी प्रत्येक ऑनलाईन पेमेंट एक ऑडिट ट्रिगर करू शकतो. आणि Digital Economy म्हणजे फक्त आता सुविधा नाही, ती एक जबाबदारी आहे. आता प्रत्येक स्वाईप, स्कॅन आणि ट्रान्सफर टॅक्स रडारवर आहेत. त्यामुळे ह्या सगळ्याचे बारकाईने लक्ष द्या आणि प्रॉपर असे डॉक्युमेंट्स मेंटेन करा, नाहीतर भविष्यामध्ये खूप मोठ्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल.